समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्व भक्तांना सांगतो, मैत्री चांगल्या व्यक्तीसोबत करा, कारण संतांनी सांगितलेले आहे, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. चांगल्या व्यक्तीसोबत जर मैत्री केला तर तुमचं चांगलं होणार आहे. संतांची सोबत करा, परमेश्वराची प्राप्ती होईल. जर चुकीच्या व्यसनी माणसासोबत संगत केला तर तुम्हाला नरकाची भेट होईल आणि आयुष्य आपलं दारिद्र्यात जाईल. त्यामुळे चांगला मित्र शोधा, जो व्यसनापासून अलिप्त आहे, आई वडिलांची सेवा करतो, त्यांच्यासोबत मैत्री करा. लक्षात आलं का? आपल्या ह्या जीवन जगण्यात चांगला मार्गदर्शक महत्त्वाचा आहे. अर्जुनाचे हजारो आणि लाखो वैरी होतं, पण श्रीकृष्णाची त्यांनी मैत्री केली आणि श्रीकृष्णाने चांगला मार्ग दाखवला व अर्जुनाचा विजय झाला. हा मैत्रीचा सिद्धांत आहे. त्यामुळे तुम्ही मैत्री सुसंगत सोबत करा, सुसंस्कारी सोबत करा. जय काशीलिंग बिरेश्वर, जय महालिंगराया.